Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यातील मनमाड चांदवड रस्त्यावर आज संध्याकाळी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. भरधाव ट्रकने दोन शाळकरी विद्यार्थ्यांना चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर घडली आहे. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर वैष्णवी कोकण आणि आदित्य सोळशे हे दोघे विद्यार्थी आपल्या घरी परतत होते. याच वेळी भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली. धडक एवढी जबरदस्त होती की दोघांचा मृत्यू झाला आहे. या घटनेत वैष्णवी कोकण व आदित्य सोळशे हे दोघेही विद्यार्थी दहावीच्या वर्गात शिकत होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आले असून घटनेचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांनी या रस्त्यावर वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत नाराजी व्यक्त केली असून वाहतूक नियमन व रस्त्याच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. प्राथमिक माहितीनुसार ट्रकचा वेग प्रचंड होता आणि चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला असावा. मात्र अधिकृत तपासानंतरच नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसर शोकमग्न झाला असून विद्यार्थ्यांचे कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. प्रशासनाकडे कठोर उपाययोजना करण्याची देखील मागणी स्थानिकांनी केली आहे. अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलावी असे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच वाहन चालकांनी नियमांचे पालन करून वेगावर नियंत्रण ठेवावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. ही घटना मनमाड चांदवड रस्त्यावर वारंवार होणाऱ्या अपघातांची समस्या अधोरेखित करते. तात्काळ उपाययोजना करण्यात न आल्यास भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मनमाड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.